बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक एम बी तोडकर लिखित एक कथा फोटो. काही दिवसांसाठी माझी जत तालुक्यामध्ये कंत्राटी शिक्षक म्हणून नेमणूक झाली. पण जत तालुक्यात माझी झालेली नेमणूक ही माझ्या दृष्टीने कौतुकाचा विषय वाटून राहिला. कारण अनपेक्षितपणे दुष्काळी भागात शिक्षक पदावर काम करणे तसे माझ्या दृष्टीने कष्टप्रदच वाटून राहिले. तरीही थोडे दिवस काढून बघू असं म्हणून मी काम स्वीकारलं आणि रुजू झालो. पण सारा दुष्काळी भाग आणि अनोळखी माणसं यामुळं मन खट्टू होत राहिलं. पण हळूहळू सवय होत गेली आणि अखेर जीवनाला एक कलाटणी देऊन मेटा मारून राहिलो. नोकरीचं गाव तसं छोटंसं असल्यानं सारं भकास वाटत होतं. शहरी जीवनामध्ये वावरल्यामुळे मनाला बेचैनी वाटत चालली होती. तेवढ्यात आमच्या भागाचेच एक इसम शेजारच्या गावामध्ये शिक्षक म्हणून एक दोन वर्षांपासून कार्यरत होते. त्यांच्याशी जवळीक वाढली आणि जतपासून चाळीस एक किलोमीटर अंतरावर असणाऱ्या आणि तालुक्यानंतर एक रमणीय असे सेंटर प्लेस असलेल्या माडग्याळ गावचा शोध लागला आणि मी माझं निवासाचं ठिकाण म्हणून माडग्याळ गाव निवडलं. आणि माडग्याळ मुक्कामास राहू लागल्यामुळे रणरणत्या उन्हात दूरवरून पायपीट करणाऱ्या वाटसरूला समोर थंड पाण्याचं तळं आणि सभोवती झाडी पाहून आनंद वाटावा तसा मला माडग्याळ मुक्कामी राहिल्याने आनंद वाटत राहिला. त्या आनंदाचे सारे गुपित म्हणजे जत तालुक्याच्या दुर्गम भागात काम करणारे सारे सरकारी निमसरकारी अधिकारी कर्मचारी हे माडग्याळ मुक्कामीच भेटू लागले. यामध्ये आमच्या भागामधून आलेले बहुतेक लोक असल्याने सर्वांनाच सुखदुःख शेअर करायला संधी मिळत गेली. माडग्याळ हे गाव तसे तालुक्याच्या ठिकाणापासून सेंटर प्लेस असलेले आणि बऱ्यापैकी गजबजलेले. छानशी बाजारपेठ, संस्थान काळामधलं सुंदर कोरीव दगडातील शिवालय गावाच्या संस्कृतीचा वारसा सांगत होते. मंदिराची जडणघडण, माडग्याळकरांची त्या शिवालयावरची श्रद्धा पाहता माणसांच्या वागणुकीची आणि संस्काराची विचारणा करण्याची गरज पडत नव्हती. आजूबाजूच्या दहा पंधरा गावामध्ये शासकीय, निमशासकीय, त्याचबरोबरीने खाजगी नोकरी व्यवसाय करणारे परमुलकी लोकांचे माडग्याळ हे जणू आश्रयस्थान असल्याचा प्रत्यय येत राहिला.
मंदिरापुढल्या चौकामधला आणि कर्नाटकात ये जा करणाऱ्या वाहनांच्या रस्त्याकडेचा बाजार हा एखाद्या मुलीचं लग्न झाल्याने दोन गावामधला संबंध जसा जोडला जातोय, तद्वत कर्नाटक आणि महाराष्ट्र यांची वीण जोडणारा हा माडग्याळ गावाचा चौकामधला बाजार आजही साक्षीदार ठरतोय. जिल्ह्यावरून आणि जिल्ह्याच्या आसपासवरून आलेले सर्व चाकरमान्या लोकांनी माडग्याळ गावाला आपलंसं करून बस्तान बसवलं होतं. त्यामुळं अशा लोकांसाठी माडग्याळ हे गाव माहेर घर वाटू लागलं. दिवस जातील तशा ओळखी वाढत होत्या. आपल्या जिल्ह्याच्या आसपासचा जरी कोणी भेटला तर गाववाला भेटल्यासारखा प्रत्येकजण आनंदी होत राहिला आणि मग स्नेह वाढत गेला. मलाही सुरुवातीला नकोशी वाटणारी नोकरी आपलीशी कधी झाली हे कळलंच नाही. साऱ्यांसोबत मन रमत गेलं. माडग्याळमधील लोकही आपलीशी वाटू लागली. कुणाकुणाची लग्न झालेली, कुणाची बडदी शाळेची मुलं, कुणाची गावाकडची शेती भाती, त्यामुळे बहुतेक सारी मुलांच्या शिक्षणापायात आणि शेतीवाडीच्या पायात बिगर बिराडीचीच राहत होती. कुणी माळवदी इमारतीत तर कुणी स्लॅबच्या इमारतीत जसं भाडं परवडेल तशी राहत होती. काही खात्याचे लोक दोन चार जणात खोली घेऊन राहत होते. पंढरपूरला मठात राहतोय तसं. आता जेवणाची व्यवस्था म्हणाल तर साऱ्या गावात एकच माळी मावशीची खानावळ. चांगली पन्नासभर माणसांच्या आठ दहा पंक्ती पडायच्या मावशीच्या खानावळीत. माळी मावशीच्या जेवणाला गेलं तर ताटातलं अन्न म्हणजे कधी बाजरीची तर कधी शुभ्र शाळवाची भाकरी असायची. जोडीला वाटीभर घट्ट दही किंवा मलईचं ताक, दोन भाज्या आणि आमटी आणि ताट समोर आलं की खानावळीचं नसून घरचं जेवण खातोय की काय असं वाटून राहायचं. खानावळीच्या रुचकर जेवणाला जोड लागत होती ती सारी जण भेटण्याची. जेवता जेवता खात्यामधल्या गमती जमती तर गावाकडच्या काही सुखदुःखांच्या गोष्टी एकमेकाच्या कानावर जात होत्या आणि त्याचबरोबर एकमेकांबद्दल स्नेहभाव वाढायला मदत होत होती. बघता बघता वर्ष संपत आलं. कुणी बदली होऊन जाणार तर कुणी त्याचबरोबर त्याच जागेवर बदली होऊन येणार, कुणी नव्याने नेमणूक होऊन येणार तर कुणी खात्यामधल्या गैरवर्तनामुळे कायमचा निघून जाणार. माझ्या मनात मात्र एक वेगळाच प्रश्न उभा राहिला होता, तो हा की या तालुक्याला सतत दुष्काळाच्या आणि अवर्षणाच्या गर्तेत का बरं राहावे लागत असेल? आणि या प्रश्नानं मी सारखा हवालदिल राहत होतो. अखेर न राहून एक दिवशी मी मुख्याध्यापकांनाच विचारलं, का हो गुरुजी, तुम्ही जाणकार आणि अनुभवी आहात, तेव्हा मला एक नेहमीचा प्रश्न सतावतोय. हा भाग नेहमी अवर्षणात कसा आणि या भागाला हिरवळीने नटवायसारखा काही उपाय नाही का?
रामभाऊ, शासनाचे प्रयत्न चालूच आहेत. यावर उपाय म्हणून जागोजागी तलाव होऊ लागलेत, बंधारे चालू आहेत. आणि कसं आहे, इकडे पाऊस नाही अशामधला भाग नाही, पण ईशान्य मान्सूनचा पाऊस चांगला पडतो इकडे. पण पाणी अडवण्याची साधने अपुरी पडतात बघा. हे एवढ्यासाठीच विचारतोय कारण बहुतेक कर्मचारी इकडच्या भागामध्ये आले की बदली होऊन इथून निघून जाण्यासाठी धडपडत असतात, म्हणून विचारलं तुम्हाला. ठीक आहे, असं म्हणत मुख्याध्यापक आपल्या वर्गावर जाऊ लागले. तसा मीही माझ्या वर्गावर जाऊ लागलो. पण माझ्या शंकेचे निरसन मात्र नक्कीच झालेले नव्हते. तरीही ठीक आहे, आता माझी शंका दूर झाली बघा. मुख्याध्यापकांच्या उत्तर देण्यामधली खुबी माझ्या लक्षात येत होती, कारण काहीतरी लपवल्याचा भास मला जाणवला होता. तरीही या विषयावर पडदा टाकत मधली सुट्टी संपल्याची घंटा झाल्यावर मी वर्गावर निघून गेलो. आता वर्ष संपत आल्याने बरेच जण बदली बढती या विषयांकडे धावपळ करत असल्याचे दिसून येत होते. मी मात्र पंढरीच्या विठुरायासारखा विटेवर पाय रोवून राहिलो होतो. मला ना बदलीची घाई होती ना प्रमोशनची. नवीन नेमणुकीमुळे बढतीचा प्रश्नच नव्हता. आणि अखेर एकदाचा मार्च महिना संपत आला. आपल्या संपर्कामधले काही लोक माडग्याळ सोडून बदली बढतीवर जाणार याची वरचेवर चर्चा होत राहिली. अशाच एका रात्रीच्या जेवणाच्या वेळेत मावशीच्या खानावळीमध्ये आमच्या ग्रुपमधल्या एका खरात तलाठी महाशयाने एक छोटासा पण प्रभावी मुद्दा मांडला. पंक्ती साधारण वीसभर लोक असतील. यामध्ये कोणी सर्कल ऑफिसर, कोणी तलाठी, शिक्षक, मुख्याध्यापक, व्हेटरनरी डॉक्टर, ग्रामसेवक अशा सरकारी सेवेमधल्या आणि आसपासच्या आठ दहा गावात कार्यरत असलेल्या लोकांच्या पंक्तीमध्ये खरात तलाट्यांनी मांडलेला प्रस्ताव साऱ्यांनीच उचलून धरला. सर्वांना उद्देश खरातांना सांगू लागले, हे बघा सहकारी बंधूंनो, आता मार्च संपून गेला आहे. आपल्यामधलं कोणी बढती तर कोणी बदलीवर असे बरेच जण निघून जाणार आहेत. काय जात्यात तर काही सुपात आहेत. आणि एकदा का या तालुक्यातून एखादा बदली होऊन गेला तर पुन्हा जीवनभर असा एकोप्याचा प्रसंग भेटायचा नाही. तर त्यासाठी माझा प्रस्ताव असा आहे, आपणापैकी जेवढ्या लोकांना शक्य असेल त्यांनी एक माडग्याळ गावची आठवण म्हणून ग्रुप फोटो काढू, असा माझा प्रस्ताव आहे. आणि हे किती लोकांना मान्य आहे? सर्वांनी एकमुखानं मान्यता देत सांगितलं, नक्की नक्की नक्की, चांगला प्रस्ताव मांडलाय तुम्ही खरातांना.
मग त्यासाठी दिवस ठरवावा लागेल बघा. तेवढ्यात माडग्याळचे ग्रामसेवक सलगरे साहेब म्हणाले, दोन दिवसात शनिवार आहे आणि सुट्टीचा दिवस पण आहे. काही शिक्षक शनिवारी सकाळची शाळा सुटल्या सुटल्या माडग्याळमध्ये दाखल होतील आणि सकाळी अकरा वाजायच्या सुमाराला ग्रुप फोटो काढून प्रत्येकजण आपापल्या गावाकडे जातील. तेवढ्यात आमचे मुख्याध्यापक म्हणाले, सलगरे अण्णा, शाळा सुटल्यावर बाहेरच्या गावामधले शिक्षक उलट माडग्याळकडे कुठले येतील हो? ते आपल्या शाळेमधनं गाव गाठाय बघणार की. बरं, मग काय निर्णय घ्यायचा ह्या विषयावर? खरातांनी प्रश्न टाकला. उत्तर कोणाला सुचत नव्हतं, कारण सुट्टी लागली की गावाकडे पळायची ओढ आणि ड्युटी लागली की ड्युटीवर पळायची ओढ. त्यात अनेक खात्याचे लोक असल्याने प्रत्येकाच्या ड्युटीवर जायच्या वेळा आणि यायच्या वेळा ह्या वेगवेगळ्या असायच्या. अखेर नंतर बघू, नंतर बघू आणि नंतर ठरवू असं म्हणीत साऱ्यांनी जेवणे आटोपली. मावशीची खानावळ सोडली. जाता जाता खरात म्हणाले, बघा उद्या तरी ठरवा, पुन्हा टाईम जुळतंय का बघा. झाले. पुन्हा दुसऱ्या दिवशी संध्याकाळच्या पंक्तीला तोच विषय. सोनारानं खरं सोनं घासावं तसं त्या विषयावर घासणी सुरू झाली. शेवटी वैतागून आमचे मुख्याध्यापकच म्हणाले, हे बघा मंडळी, हा कार्यक्रम काय सुट्टी दिवशी घडेल असं मला वाटत नाही. तेव्हा असं करू, कामाचा दिवस गाठूनच हा कार्यक्रम घ्यावा लागेल आणि तेही सारी ड्युटीवर जाण्या अगोदर सकाळी आठ नऊच्या दरम्यान फोटोचा कार्यक्रम घेऊ. कसं म्हणता मंडळी? हा, हे हे अगदी राईट बोलला गुरुजी तुम्ही. खरातांनी शेरा मारला. आणि दुसऱ्या दिवशी खरात अण्णांनी कोतवालाला घेऊन फोटोसाठी साजेसं ठिकाण शोधण्यासाठी सारं शिवार धुंडाळलं. अखेर सरते शेवटी गावालगतच्या पानवट्यावरला सरकारी आड विहीर निश्चित केली. विहिरी लागूनच्या करड्यावर चांगली ऐसपैस जागा असल्याने फोटोसाठी पाठीमागल्या बाजूने हिरवीगार शेती, बांबूंची बेटे आणि सर्वांसाठी उभं राहायला बांधीव कठडा. या साऱ्यांची बातमी हेडमास्तरांना दिल्यानंतर त्यांनीही आदल्या दिवशी ही जागा नजरेखालून घातली आणि दुसऱ्या दिवशी साऱ्यांनी आठच्या सुमारास येण्याची सूचना रात्रीच्या माळी मावशीच्या खानावळीमध्येच देऊन टाकली. ठरल्याप्रमाणे चार पाच मास्तर मंडळी, तलाठी खरात, व्हेटरनरी डॉक्टर कदम साहेब आणि अचानक मुक्कामावर आलेले सर्कल साहेब, शेती अधिकारी आणि कुठल्या कुठल्या खात्याचे चांगले वीस बावीस लोक हजर झाले.
साऱ्यांनी पोज घेतली. दोन बुजुर्ग मास्तर कॅम्पच्या दोन्ही अंगाला उभे राहिले. मध्यभागी सर्कल साहेब, शेतकी साहेब आणि इतर मंडळी आपापली कापडं नीटनेटकी करीत पोज देत उभे राहिले. फोटोग्राफर साळ्या अण्णा वरचेवर सांगू लागले, रेडी आहात का? थोडं स्माईल करा, मागे सरा, पुढं सरा, पुन्हा एकदा रेडी का? असे विचारित होते. खट्ट दिशी कॅमेऱ्याचा खटका उडला आणि फोटोचा कार्यक्रम पूर्णत्वास आल्याचे सा साळे अण्णांनी जाहीर करतात सारे जण आपापल्या ड्युटीवर निघून गेले. हेडमास्टरांना दम न निघाल्याने त्यांनी साळे फोटोग्राफरला जाता जाता विचारलेच, साळे अण्णा, फोटोची कॉपी कधी मिळेल आम्हाला? हे बघा गुरुजी, आज शुक्रवार आहे, दोन दिवसात म्हणजे सोमवारी संध्याकाळपत्र कॉपी मिळेल. चांगल्या वीसभर कॉपी काढा बघा, माणसं मोजीत हेडमास्तर म्हणाले. बरं आहे गुरुजी, देतो की, असं म्हणून साळे अण्णाही निघून गेले. शनिवार रविवार सुट्टी असल्याने आणि शिक्षक लोकांची शनिवार सकाळी शाळा असल्याने साऱ्यांची सोमवारी संध्याकाळी जेवणाच्या पंक्तीलाच भेट झाली. एव्हाना चावडीमध्ये खरात साहेबांकडे फोटोच्या चांगल्या वीस कॉपी चांगल्या सीलबंद करून साळे अण्णांनी दिल्या होत्या. ते सील संध्याकाळच्या खानावळीमधल्या जेवणाच्या पंक्तीत आमच्या हेडमास्टरांच्या हस्ते खोलण्यात आलं. फोटो पाहतोय तर दोन्ही बाजूला उभ्या राहिलेल्या बुजुर्ग मास्तरांच्या डोक्यावर दोन बैलांची शिंगे टवकारून उभी राहिलेली दिसू लागली आणि असे फोटो पाहून सारीच खो खो हसू लागली. त्याचं झालं होतं असं, साळ्या अण्णांनी फोटो काढतेवेळी झालेली गल्लत साऱ्यांच्या माथी मारली गेली. फोटोचा खटका ओढायच्या वेळी सरकारी आडविहिरीच्या पल्याड अवता हाकणाऱ्या शेतकऱ्यानं अवताची बैलं परतायला आणि कॅमेऱ्याचा खटका ओढायला एकच गाठ पडलेली आणि बैलांची शिंगे फोटोमधल्या दोन्ही टोकाला उभ्या असल्या मास्तरांच्या डोक्यावर उमटली गेली. यावर चिडलेल्या हेडमास्तरांनी दुसऱ्या दिवशी साळेंना फोटोच्या कॉपी दाखवीत तावातच सांगितलं, साळ्यांना आता यामधली एक फोटोकॉपी चौकात लावा डिजिटल करून, असं म्हणून रागाने निघून गेले. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.